नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. शनिवारी जर तुम्हाला या चार गोष्टी दिसल्या तर समजा तुमचे नशीब उघडले, शनिदेव झाले प्रसन्न. अयोध्येतील ज्योतिषी पंडित कल्कीराम यांनी सांगितले आहे की शनिवार हा दिवस भगवान शनिदेवांना समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी लोक वेगवेगळे अनेक असे उपाय करतात. आठवड्यातील प्रत्येक दिवस हिंदू धर्मानुसार कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे. जसं सोमवार महादेवाला, मंगळवार गणपतीला, तसेच शनिवार शनिदेवांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवांना कर्माचे फळ देणारा दाता म्हणूनही मानले जाते. जर कुणावर शनिदेवांची वक्रदृष्टी पडली तर त्या व्यक्तीचे वाईट दिवस सुरू होतात. तसेच जर एखाद्या व्यक्तीवर शनिदेव प्रसन्न झाले तर त्यांच्या जीवनातील खूप मोठी मोठी संकटेही दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारच्या दिवशी जर तुम्हाला अशा काही गोष्टी दिसल्या तर त्याचा अर्थ होतो की देवाची कृपा तुमच्यावर आहे, ज्याने तुमच्या आयुष्यातील कितीतरी संकटांतून तुम्हाला समाधान मिळू शकेल. अयोध्येतील ज्योतिषी पंडित कल्कीराम सांगतात की शनिवार शनिदेवांना समर्पित आहे, त्यामुळे त्यांना प्रसन्न करण्यासाठी खूप लोक शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जातात, पूजा करतात, तेल अर्पण करतात, तसेच इतरही अनेक उपाय करतात. शनिवारी भगवान शनीशी संबंधित काही गोष्टी जर तुम्हाला दिसल्या तर समजा शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत. जर शनिवारी कोणताही भिकारी तुम्हाला दिसला आणि तो जर तुमच्याजवळ आला तर तो शनिदेवाचा संकेत समजावा आणि त्या दिवशी भिकाऱ्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. तुमच्या क्षमतेनुसार त्याला काहीतरी द्या. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. जर शनिवारी तुम्हाला कावळा दिसला तर त्या व्यक्तीसाठी तो शुभ संकेत मानला जातो, कारण कावळ्याला शनिदेवाचे वाहन मानले जाते. तसेच शनिवारचे तुम्हाला जर काळे कुत्रे दिसले तर हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. अशा वेळी त्या कुत्र्याला घरातून चपाती किंवा भाकरी टाकावी. असे केल्याने केतू दोषापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. शनिवारच्या दिवशी काळ्या गाईला भाकरी किंवा चपाती चारणे देखील खूप शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व महत्त्वाच्या कामात यश मिळेल. वरील माहिती आपल्याला कशी वाटली ते सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.